31 मे पासून दिग्रस शहरात हॉटेल दरबारचा शुभारंभ. कोलकाता, उत्तराखंड, लातूर, पुसद व महाराष्ट्रामधून 18 कुक विविध शाकाहारी व मांसाहारी पदार्थ तयार करणार. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. बर्थडे पार्टी, अॅनिव्हर्सरी, किटी पार्टीसाठी खास आयोजनाची व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, मोबाईल नंबर 8896858585, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसमध्ये आढळला दुर्मिळ पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या साप. MH 29 helping hands कडून सापाला जीवदान. Digras तालुक्यातील चिंचोली येथे पिवळ्या ठिपक्याचा साप दृष्टीस पडताच MH 29 helping हँडचे Digras तालुका अध्यक्ष प्रथमेश जाधव हे आपल्या सहकारी मित्रासोबत चिंचोली पोहोचून सापाला कोणतीही इजा न होऊ देता अलगद पकडून वन विभागाला सोपवण्यात आले. पिवळ्या रंगाच्या ठिपक्या कवड्या साप पाहण्याकरिता बग्यांची गर्दी केली. सदर सापाची माहिती MH 29 helping हँडच्या सदस्यांनी वन परिक्षेत्र अधिकारी अजय राऊत, प्रकाश जाधव यांना देऊन सापाला वन विभागाच्या परिक्षेत्रात सोडण्यात आले. यावेळी सर्पमित्र निशांत बनसोड, राहुल रोडे, आशिष भस्मे, विजय कांबळे, संकेत ढोरे, रुपाली खिराडे, सुनील तायडे इत्यादी उपस्थित होते. सरपटणारे प्राणी दृष्टीस पडल्यास नागरिकांनी 7038030312 या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.